स्थानिक मजुरांना मजुरीची नुसतीच हमी, प्रत्यक्षात मात्र अर्धे तुम्ही अन अर्धे आम्ही. स्थानिक मजुरांच्या हाताला काम मिळावे, त्यांची आर्थिक विवंचनेतून सुटका व्हावी या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने रोजगार हमी योजना कार्यान्वित केली. या योजनेचा उद्देश माळशिरस तालुक्यातील वनविभागाने मातीत पुरला असून मजुरांच्या ऐवजी मशीनच्या सहाय्याने कामे करून घेत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यामुळे स्थानिक मजुरांना मजुरीची नुसतीच हमी, प्रत्यक्षात मात्र अर्धे तुम्ही अन अर्धे आम्ही अशी परिस्थितीत असल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की माळशिरस तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी या कार्यकक्षेत विभागाशी संबंधित असलेल्या विविध कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. यामध्ये सुरुवातीस मातीनाला बंधाऱ्याच्या कामाविषयी धक्कादायक माहिती समोर आली आहे. माळशिरस तालुक्यातील नेटवेवाडी, फडतरी येथे सुरू असलेल्या मातीनाला बंधारा बांधताना घालून दिलेल्या सर्व शासकीय निकषांची पायमल्ली होत आहे. रोजगार हमी योजनेच्या नावाखाली शासनाची घोर फसवणूक केली जात आहे. स्थानिक मजुरांच्या ऐवजी सर्व कामे जे सी बीच्या सहाय्याने करून लाखो रुपये गिळंकृत होत असल्याचे निदर्शनास येत असून त्याची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. मातीनाला बांधताना सर्वप्रथम ओढ्यातील सर्व वाळू, दगड बाहेर काढले जातात. त्यानंतर दोन मीटर रुंदी आणि जाईल तेवढी खोलीचा चर काढणे अपेक्षित असते. त्यावर काळी माती भरून धुमसावे लागते. मात्र फडतरी येथे सुरू असलेल्या मातीनाला बंधाऱ्याचे काम पूर्णपणे मशीनच्या सहाय्याने होत असल्याचे छायाचित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे शासनाच्या डोळ्यात दिवसा ढवळ्या धुळफेक होत असून मजुरांना पुरवण्यात येणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या पैशांवरही डल्ला मारला जातोय का, हे तपासणेही गरजेचे आहे. लवकरच दुसरा भाग. M H news channel प्रतिनिधी शौकत पठाण, माळशिरस.